मधुमेहींना झालेल्या जखमा लवकर बऱ्या होत नाहीत हे आपल्या सगळ्यांना माहिती असतं, पण असं का होतं हे जर का आपण समजून घेतलं तर याच्यावरती उपाय करणं किंवा या जखमा टाळण्यासाठी मॅक्झिमम प्रयत्न करणं हे नक्की शक्य होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेतोय मधुमेहींच्या जखमा लवकर बऱ्या न होण्याची चार कारणं. नमस्कार, मी डॉक्टर तेजस, Just For Hearts YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मधुमेहींमध्ये जखमा बऱ्या न झाल्यामुळे त्या चिघळल्याचं आणि त्यानंतर गँग्रीन झाल्याचं आणि पायाचा काही भाग काढून टाकल्याचं तुम्ही नक्की ऐकलं वाचलं असेल, ज्याला अँप्युटेशन्स असं म्हणतात. आणि यामुळे अपंगत्व येण्याचं प्रमाण मधुमेहींमध्ये बरंच मोठं आहे. ह्या मागचं कारण जर का आपण समजून घेऊ शकलो की मधुमेहींमध्ये जखमा का चिघळतात, का लवकर बऱ्या होत नाहीत, का वाढू शकते त्याची तीव्रता, तर मला वाटतं याच्यावरती उपचार करणं आपल्याला सोपं जाईल किंवा काळजी घेणं सोपं जाईल. आणि या मागे सगळ्याच्या बॅकग्राऊंडला एक गोष्ट आहे, ती म्हणजे रक्तातली वाढलेली साखर. अर्थात मधुमेह हा क्रायटेरिया आहेच ह्या सगळ्याच्या मागे आणि त्यातल्याच जखमांबद्दल आपण बोलतोय. तर रक्तातली साखर वाढल्यामुळे असं काय घडतं जेणेकरून जखम बरी होत नाही हे समजून घेऊयात. रक्तातली साखर वाढलेली राहिल्यामुळे बराच काळ पहिली गोष्ट अशी होते की आपल्या रक्तवाहिन्यांवरती त्याचा परिणाम होतो. एकतर रक्त पुरवठा जो आपला होत असतो रक्तवाहिन्यांमधनं शरीरातल्या वेगवेगळ्या अवयवांना, तो रक्तपुरवठा कमी होऊ शकतो. आणि स्पेशली आपल्या ज्या एक्स्ट्रीमिटीज आहेत शरीराच्या, म्हणजे आपले हात आहेत किंवा पाय आहेत, अशा एक्स्ट्रीमिटीजचा रक्तपुरवठा हा लवकर अफेक्ट होतो. आणि तिथे जर का रक्तपुरवठा कमी झाला आणि या भागात जर का जखम झाली तर ही जखम लवकर भरून येत नाही, कारण रक्तपुरवठ्यामार्फतच ही जखम बरी होण्याची प्रक्रिया घडत असते आणि रक्तातनच जखम बरे करणारे घटक तिथपर्यंत पोहोचत असतात. म्हणजे आपल्या ज्या इम्युनिटीच्या मध्ये काम करणाऱ्या पेशी आहेत त्या रक्तामार्फतच पोहोचवल्या जातात, किंवा जखम बरी करण्यासाठी जे न्यूट्रिएंट्स लागतात किंवा काही अन्न घटक लागतात ते सुद्धा रक्तामार्फतच पोहोचवले जातात. शिवाय ऑक्सिजन लागतो तो सुद्धा रक्तामार्फतच पोहोचवला जातो. आणि जर का रक्त पुरवठाच एखाद्या भागाचा कमी झाला असेल तर अर्थातच हे सगळे जखम बरे करण्यासाठी जे लागणारे घटक आहेत ते तिथपर्यंत पुरेशा प्रमाणात पोहोचणार नाहीयेत आणि जखम लवकर बरी होऊ शकणार नाही. दुसरी गोष्ट अशी होते रक्तातली साखर वाढल्यामुळे, ती म्हणजे आपल्या चेतातंतूंचं किंवा नर्व्सचं आरोग्य धोक्यात येतं, किंवा ज्याला आपण डायबेटिक न्यूरोपॅथी म्हणतो, म्हणजेच आपल्या नर्व्सवरती ह्या वाढलेल्या साखरेचा परिणाम होऊन ज्या संवेदना आहेत आपल्या शरीरातल्या काही विशिष्ट भागातल्या त्या कमी होऊ शकतात. आणि त्यामुळे जखमेवरती कसा परिणाम होतो तर जखम झालेली पटकन लक्षात येत नाही, आणि जोपर्यंत तुमच्या जखम झालेली लक्षात येत नाही पटकन, किंवा जोपर्यंत तुम्हाला त्याची तीव्रता लक्षात येत नाही की किती दुखतंय, तोपर्यंत आपण त्याच्यावरती पुरेसे उपचार करत नाही किंवा वेळेत उपचार करत नाही. आणि जर उपचारांना विलंब लागला किंवा पुरेशा प्रमाणात पुरेशा योग्य पद्धतीने ते उपचार केले गेले नाहीत तर अर्थातच जखम बरी व्हायला किंवा भरून यायला वेळ लागणार आहे. तिसरी गोष्ट अशी होते मधुमेहामुळे की आपल्या शरीरातल्या वेगवेगळ्या प्रथिनांवरती ह्या वाढलेल्या साखरेचा परिणाम होतो आणि ज्याला आम्ही ग्लायकेशन म्हणतो किंवा ॲडव्हान्स्ड ग्लायकेटेड एंड प्रॉडक्ट्स असं त्याला म्हणतो, ए जी ईज म्हणतो, तर असे शरीरामध्ये तयार होतात. आणि म्हणजे थोडक्यात काय, तर शरीरातल्या प्रथिनांचं स्ट्रक्चर थोडंसं बदलतं आणि त्यामुळे ह्या प्रथिनांनी ज्या पद्धतीने काम करायला हवं शरीरामध्ये त्या पद्धतीने ती प्रथिनं काम करू शकत नाहीत आणि यामुळेच जखम बरी होण्यातली जी प्रोसेस असते ती थोडीशी नीट चालत नाही किंवा नीट प्रकारे होत नाही, कारण जखम बरी होण्यासाठी सुद्धा काही विशिष्ट प्रथिनांची गरज असते आणि प्रथिनं जर का वाढलेल्या साखरेमुळे जरा बदललेली असतील किंवा बिघडलेली असतील तर ही प्रोसेस नीट होऊ शकत नाही, म्हणून जखम भरून यायला वेळ लागतो. आणि चौथी महत्त्वाची गोष्ट जी मधुमेहामध्ये होते ती म्हणजे रक्तातल्या वाढलेल्या साखरेमुळे जखम झालेल्या ठिकाणी लवकर इन्फेक्शन कॅच होतं, म्हणजे जंतू संसर्ग पटकन होतो, कारण ही साखर म्हणजे या जंतूंचं अन्न असतं, त्यामुळे जंतू पटकन अट्रॅक्ट होतात साखरेकडे आणि जंतू संसर्ग पटकन होतो. आणि दुसरी गोष्ट, रक्तातली साखर वाढलेलीच असेल तर हा जंतू संसर्ग पटकन बरा पण होत नाही, म्हणजे जंतूंना जे आटोक्यात आणण्याची जरी आपण प्रक्रिया सुरू केली, औषधोपचार सुरू केले तरी त्याचा इफेक्ट म्हणावा तसा होत नाही किंवा लवकर होत नाही आणि मग ती जखम बरी होण्याची प्रक्रिया जरा लांबते, त्यामुळे सुद्धा जखम लवकर भरून येत नाही. तर या चार महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्यामुळे मधुमेहींमध्ये जखमा लवकर भरून येत नाहीत. आणि तुमच्या लक्षात आलं असेल की ह्या सगळ्याच्या बॅकग्राऊंडला वाढलेली साखर आहे, त्यामुळे जर तुम्ही रक्तातली साखर नियंत्रणात ठेवलीत तर तुमच्या ह्या सगळ्या गोष्टी कमी होणार आहेत किंवा सगळा तुमचा पुढचा त्रास वाचणार आहे. तर रक्तातली साखर चांगली ठेवण्यासाठी काय करायला हवं हे तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर वेळोवेळी तुम्ही तुमच्या डॉक्टरांचा, आहार तज्ञांचा सल्ला घ्यायलाच हवा. पण त्या बरोबरीने जर का तुम्ही आमच्या चॅनलवरचे माझे videos बघितले तर डायबिटीस या विषयावरती माझे जवळपास शंभराहून जास्ती videos आहेत ज्यामध्ये मी डायबिटीसची खूप सोप्या शब्दामध्ये ओळख करून दिली आहे. डायबिटीसमध्ये काय खायला हवं, काय टाळायला हवं, व्यायाम काय प्रकारचा करायला हवा, इतर कुठले घटक आपल्या हातात आहेत जे आपण बदलू शकतो, याबद्दल मी खूप सविस्तरपणे बोलली आहे. तर हे videos तुम्ही जरूर बघा, यामुळे तुम्हाला नक्की मदत होईल. या बरोबरीने जखम होण्यापूर्वी काय करायचं, म्हणजे ती टाळण्यासाठी काय करायचं हे सुद्धा तुम्हाला माहिती हवं, या विषयावरचे व्हिडिओ सुद्धा तुम्ही जरूर बघा.
आणि यानंतरचा माझा व्हिडिओ या आजच्या विषयाला धरूनच असणार आहे. आजचा विषय आपला होता की मधुमेहींची जखम लवकर भरून का येत नाही, पण असे काही उपाय आपण करू शकतो का की ज्याने ही जखम थोडीशी लवकर भरून यायला मदत होईल किंवा चिघळू नये यासाठी मदत होईल. तर ते उपाय मी माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर असे पाच उपाय बघायला नक्की विसरू नका आणि यासाठी पुन्हा लवकरच भेटूयात पुढच्या मंगळवारी संध्याकाळी सात वाजता Just For Hearts YouTube चॅनलवरती. धन्यवाद.